नमस्कार, Hindusthan पोस्टच्या विचारमंथन विद Uday Nirgudkar या आपल्या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकतीच मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी शेतकऱ्यांची पूर्ण Karjmafi केली जाईल अशी घोषणा केली आहे. सध्या भा महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झालेले आहे. काही काही ठिकाणी तर शेत जमीन खरवडून गेल्याची घटना घडल्या आहेत आणि शेतमाल वाहून चालला आहे. अजूनही पाऊस थांबलेला नाही, त्याच्यामुळे नुकसान अजूनही होतच आहे. त्याच वेळेला राज्यामध्ये सुरू असलेले पायाभूत सुविधांचे मोठमोठे मोठमोठाले प्रकल्प सुरू आहेत, त्यांच्या सगळ्या गोष्टी गोष्टी सुरू आहेत. त्याच वेळेला मुख्यमंत्री लाडकी बहीणसारख्या मोठ्या योजनासुद्धा सुरू आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही Karjmafi होण्यासाठी राज्य सरकार हे निधीची योजना करणार कुठून, राज्याच्या अर्थसंकल्पाचं नेमकं चित्र कसं आहे आणि याच्यातून राज्य सरकार खरंच या गोष्टी करू शकणार आहे का, याचंच विश्लेषण करण्यासाठी आज आपल्यासोबत आहेत पुन्हा एकदा doctor Uday Nirgudkar sir. Sir, Hindusthan पोस्टमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
सर, माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की आज ही Karjmafi आणि या सगळ्या गोष्टींची चर्चा करण्याची गरज का भासते?
गरज एकाच गोष्टीमुळे भासते, कारण शेतकऱ्यांची जर Karjmafi करायचं म्हटलं की ज्याची नितांत आवश्यकता आहे, तर त्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधीची गरज लागणार आहे आणि त्या निधी ची योजना सरकार नेमकी काय करणार आहे, त्याचं नियोजन काय करणार आहे, अशा संदर्भामध्ये प्रश्न आता आर्थिक जगतामध्ये विचारले जात आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की महाराष्ट्र सरकार, त्याची अर्थव्यवस्था, त्याच्यावरची कर्ज आणि त्याची परतावाची क्षमता या सगळ्यावर चर्चा आता होती आहे.
सर, याच्यामध्ये आता तुम्ही म्हटलात की महाराष्ट्राच्या अर्थकारणाची संपूर्ण चर्चा आता होते आणि सगळ्या अर्थकारणातले तज्ज्ञ ह्याच्याबद्दल बोलायला लागले आहेत. तर महाराष्ट्राच्या अर्थकारणाची जडणघडण कशी आहे, कशा पद्धतीने महाराष्ट्राचं अर्थकारण चालतंय?
एक तर नक्की आहे की कोणी काही म्हणो, परंतु मुंबई हा महाराष्ट्राचा एक आर्थिक ताकद किंवा आर्थिक केंद्र आहे, यात काही शंकाच नाही. आणि त्यात सुद्धा कसं झालेलं आहे की राज्यकारभार मराठी माणसाच्या हातात आणि उद्योग व्यवसाय जो आहे तो मात्र अमराठी, ज्याला आपण म्हणू मारवाडी आहेत, गुजराती आहेत, अशा मंडळींच्या ताब्यात, अशी एक रचना आत्ता आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसते आणि ही वस्तुस्थिती आहे. महाराष्ट्राचं बजेट किती आहे? तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा साधारणतः साठ बिलियन डॉलर्स इतका प्रचंड मोठा महाराष्ट्राचा बजेट आहे. आता हे इतकं प्रचंड आपल्याला बजेट वाटतं कारण त्याच्याशी स्पर्धा करणारा दुसरा आकडा दुसऱ्या कुठल्याही राज्याचा आपल्याला दिसत नाही, त्यामुळे तो मोठा वाटतो. पण मी जगातली दोनच उदाहरणं तुम्हाला देतो, मग तुम्हाला हा आकडा कसा वाटतो मला सांगा. पहिली गोष्ट, सिवांगोर मलेशियाच्या जवळचा एक छोटासा टापू आहे. त्या छोट्याशा टापूचं बजेट एकशे वीस बिलियन डॉलर आहे आणि आपलं साठ बिलियन डॉलर आहे. त्याचबरोबर चायनामध्ये क्वांगांग, मी अनेकदा तिकडे गेलेलो आहे, त्या क्वांगांगमध्ये जे बजेट आहे ते महाराष्ट्राच्या बजेटच्या पन्नास पट मोठं इतकं आहे.
आता तुम्ही मला सांगा की आपली जी कंपॅरिझन आहे ती कंपॅरिझन आपण कोणाबरोबर करणार आहोत? तर मला असं वाटतं आपलं लक्ष हे अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय बाजारात आपल्यापेक्षा जास्त पत असलेल्या अशा बाजारपेठांकडे, अशा प्रदेशांकडे गेलं पाहिजे. आता महाराष्ट्राचा जो सगळा अर्थव्यवहार आहे त्या अर्थव्यवहाराची जडणघडण कशी आहे ती आपण बघून घेऊया. ती अतिशय युनिक अशी जडणघडण आता झालेली आहे. तेवीस टक्के जी डी पी जो आहे तो उत्पादन क्षेत्र, ज्याला आपण मॅन्युफॅक्चरिंग म्हणतो, तो महाराष्ट्रात येतो. त्याचबरोबर ॲग्रिकल्चर म्हणजे कृषी, त्याच्यामधून तेरा टक्के येतो. आणि सर्वात जास्त कशात येत असेल तर तो सेवा सुविधा याच्यामधनं येतो. तो आकडा जवळपास चौसष्ट टक्के इतका मोठा आपल्याकडे तो आकडा आहे. आता जे संपूर्ण बजेट आहे आपलं, ते बजेट हे six point five lakh crore, सहा पॉईंट पाच लाख करोड इतकं इतकं मोठं आहे. हे किती मोठं आहे म्हणजे परदेशाच्या तुलनेत हे तुम्हाला कमी वाटेल, परंतु भारताच्या दृष्टीने किती मोठं आहे तर केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये संरक्षणावर किती खर्च होतो तो जर आकडा काढला तर तो आकडा याच्याशी मॅच होणार आहे.
बापरे.
So that's the size of the budget of Maharashtra. अशी आत्ता आपल्याची जडणघडण आहे की आपला एक मोठा उत्पन्नाचा वाटा हा सेवा सुविधांमधनं, सर्व्हिसेसमधनं येतो, तो वाटा मॅन्युफॅक्चरिंग किंवा ॲग्रिकल्चरमधनं येत नाही. ही आत्ताची परिस्थिती
सर, तुम्ही आत्ता सांगितलं की देशाच्या संरक्षण क्षेत्राचं जे बजेट आहे किंवा संरक्षण क्षेत्रात जे सरकार जितकी तरतूद करतं तेवढा महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेचा आकार आहे, बजेटचा आकार आहे. मग नेमकी समस्या कुठे आहे, कुठल्या पद्धतीने गोष्टी काय, कुठे अडते, अडचण कुठे आहे?
आहे. <laughs> समस्या एकच आहे की जी आपल्याकडे नेहमी दिसते ती म्हणजे आपल्या उत्पन्नापेक्षा आमचा खर्च जास्त आहे आणि तो उत्पन्नाचा आकडा वाढतोय नाही असं नाही, परंतु उत्पन्नाचा आकडा ज्या गतीने वाढतोय त्यापेक्षा खर्चाचा आकडा ज्या जास्त गतीने वाढतोय आणि उत्पन्न आणि खर्च यांच्यामधली जी गॅप आहे ती वाढत चालली आहे.
बरं,
ढोबळ मनाने अगदी सांगतो आकडे काही लास्ट माईल करेक्ट करेक्ट असतील असं माझा दावा नाही आहे. साधारणतः पाच सव्वा पाच लाख कोटी एवढं आपलं उत्पन्न आहे आणि आपला जो खर्च आहे तो त्याच्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे ती जी गॅप पडते ती गॅप साधारणतः एक लाख कोटी वर्षाला एवढी आपल्याकडे आत्ता गॅप पडते. मग आपण कुठून पैसे आणतो? साधी गोष्ट आहे, आपले पैसे कमी पडले की आपण काय करतो, मित्रांकडनं उधार उसनवाली करतो, काही मोठा खर्च असेल तर बँकेकडनं काहीतरी तारण ठेवून आपण पैसे उचलतो. तसे आपण हे पैसे बॉरो करतोय. आता कोणाकडनं आपण उधार उसनवारी करतो तो देणारा माणूस काय बघतो, बाबा तुझी द्यायची पत आहे की नाही. आपल्या पैसे आंतरराष्ट्रीय बाजारात मिळतात, याचा अर्थ काय आहे की आपल्या देण्याच्या क्षमतेविषयी कुठल्याही अर्थव्यवस्थेला, कुठल्याही अर्थरचनेला कुठल्याही प्रकारची शंका नाही आहे. मग आपण ही चर्चा का करतोय, तर आपला जो आत्ताचं बॉरोईंग आहे, आपण जे आत्ता उचलतोय कर्ज, तो आकडा आता यावर्षी एक लाख साठ हजार कोटीच्या आसपास आहे, जो काही वर्षापूर्वी एक लाख, मग तो वाढत वाढत एक लाख कोटी, एक लाख वीस हजार कोटी, एक लाख चाळीस हजार कोटी आणि आता तो एक लाख साठ हजार कोटी आहे. आता ह्याचं इंटरेस्ट आपण, व्याज आपण किती भरत असू विचार करा. आता त्याच्यावर पुन्हा एक आर्ग्युमेंट असं येऊ शकतं आणि ते व्याज असं आपलं आहे की दहा रुपये जर आपलं उत्प उत्पन्नातला एक भाग असेल तर त्यातला एक दशांश हा आपला इंटरेस्ट देण्यात जातोय. पण भारत सरकार जे कर्ज उचलतंय ते एक पंचमांश आहे, म्हणजे ते पाच रुपयात एक म्हणजे एक रुपया इंटरेस्टला देत आहेत. त्यामुळे वाढत जाणारं कर्जाच्या रकमा आणि वाढत जाणारी खर्च आणि उत्पन्न याच्यामधली दरी ही आत्ता चिंतेची बाब आहे असं स सर्वसाधारणपणे बोललं जात आहे. पण त्याचबरोबर कर्ज मिळत हे देखील नाकारता येत नाही आहे.
सर, तुम्ही हे म्हणताय की कर्ज मिळतंय आणि आपण आपली पत आपण अजूनही आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये राखून आहोत, हे सगळं जरी खरं असलं तरी आज आपण बोलत असताना महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये कर्ज भरपूर आहे. मग आपण जे पैसे कमवतो ते खर्च कसे होत आहेत? दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज लाडकी बहीणसारख्या अतिशय मोठ्या योजना सुरू आहेत, त्याच्यासाठी सरकारला वार्षिक मोठी गुंतवणूक करावी लागते. तर आणि त्यातही Karjmafi येते, शेतकऱ्यांची Karjmafi येते, तर हा सगळा भार महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला पेलणार आहे का?
हा हाच तर कळीचा मुद्दा आहे. काय आपल्या एकूण उत्पन्नाच्या जवळपास ऐंशी टक्के हा ज्याला आपण सॅलरीज, पगार, आस्थापना, अमुक तमुक या सगळ्यावर जातोय. आणि जे सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी आहे ते म्हणजे विकासाची कामं, पायाभूत सोयीसुविधा, अमुक तमुक यासाठी वीस टक्क्यापेक्षा कमी रक्कम आपल्याला उपलब्ध आहे. हे चित्र उत्तम आहे का? तर हे निश्चितच उत्तम नाही आहे, कोणी ही सांगू शकेल. पन्नास टक्के एक्सपेंडिचर हे आपलं कमिटेड एक्सपेंडिचर, म्हणजे तुम्ही कमवा अगर न कमवा तुम्हाला तेवढा खर्च करावाच लागणार आहे. मग त्याच्यामध्ये निवृत्त लोकांचं पेन्शन आहे, आत्ताचे एक्झिस्टिंग एम्प्लॉईज आहेत त्यांचं सॅलरीज आहेत वगैरे, हा सगळा खर्च आहे. आणि त्या पन्नास टक्के गेल्यानंतर जो पन्नास टक्के उरणार आहे त्या पन्नास टक्क्यातनं तुम्हाला तुमच्या प्राथमिकता ठरवायच्या आहेत की आज हे करूया आपण. मग ते कसं झालं आहे माहिती आहे का, चार बॉल तुम्ही हातात वरती उडवताय आणि मग तुम्ही एक एक हे एक हे एक यावेळी ही प्रायोरिटी असं करत तुम्ही जाताय. आता आपलं जे उत्पन्न आहे ना त्यातनं खर्च कसा होतोय बघा, एक लाख कोटी त्यातले आपण शिक्षणावर देतो आणि ही चांगली गोष्ट आहे, खरं तर अजून व्हायला पाहिजेत, परंतु आत्ता आपली मर्यादा आपण असं म्हणून घेऊ की आपण एक लाख कोटी आहे, which is which is very good. दुसरी गोष्ट आहे म्हणजे आपण one sixth of our budget is spending on on education. दुसरी गोष्ट, साठ हजार कोटी रुपये हे आपण सोशल वेलफेअर ज्याला म्हणतो, सामाजिक काय सुविधा, सामाजिक तुमच्या सवलती आणि न्यूट्रिशन म्हणजे आपण जी धान्य, अमुक तमुक या सगळ्या गोष्टी आहेत, याच्याकरता आपण तो पैसा देतोय. आणि या सगळ्यावर जर काय असेल त्याचा म सर्वात महत्त्वाचा मोठा भाग याच्यातला कुठला असेल तर तो मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता ही योजना फक्त महाराष्ट्रात आहे का? तर अजिबात नाही. ही योजना महाराष्ट्राच्या अनेक व्यतिरिक्त ती आपण मध्य प्रदेश, इतर अनेक देशांमध्ये, इतर अनेक राज्यांमध्ये होती. नावं वेगवेगळी असतील त्याला,
बरोबर.
परंतु ती योजना मात्र सर्वत्र होती. ती आज पंधराशे रुपये आहे, ती एकवीसशे रुपये केल्याचं प्रॉमिस आहे. आणि साधारणतः अडीच कोटी महिला त्याच्याकरता आत्ता पात्र आहेत की ज्यांचं उत्पन्न काहीतरी अडीच सव्वा दोन अडीच लाखापेक्षा कमी आहे. आता त्या यादीत बरेच घोळ झाले, ते नंतर निस्तरतायत, ते सगळं तो सगळा आपल्याकडे जो काही प्रकार आहे तो होतोय. पण तरी देखील छत्तीस हजार कोटी रुपये या लाडक्या बहीण योजनेवर खर्च करतायत आणि या सगळ्यावर मध्यमवर्ग नाराज आहे. मध्यमवर्ग असं म्हणतोय की तुम्ही एवढे दिले तर ते ॲक्च्युली तुम्ही इतर विकास कामांवर जे खर्च करायला पाहिजेत, इंटरेस्ट बर्डन जे कमी करायला पाहिजे, ते इंटरेस्ट बर्डन कमी होत नाही आहे आणि ते इंटरेस्ट बर्डन कमी न होता हे पैसे द्यायला लागत आहेत. त्यामुळे त्याची त्यांना एक प्रकारे झळ आपण म्हणू की ती त्या त्यांना वाटते आहे. ही वस्तुस्थिती आहे. मला मला त्याची चिंता नाही आहे. मध्यमवर्ग जास्त केले तर वेगळ्या रीतीने म्हणा, मुद्दा तो नाही. मुद्दा असा आहे की आपण आरोग्य यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर फक्त तीस हजार कोटी रुपये खर्च करतोय आणि ते खूप जास्त प्रमाणात करायची गरज आपल्याकडे आत्ता अधोरेखित होती आहे. पण त्यासाठी लागणारा जो पैसा आहे तो पैसा आपल्याकडे उरत नाही. याचं कारण सामाजिक ज्या काही सोयी सुविधा सवलती आहेत ज्याची गरज अनेक कारणांनी आपल्याकडे आहे, त्याच्याकरता तीस हजार कोटी रुपये आपले शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब यांच्या सगळ्या सवलतींवर आपल्याकडे त्यांच्या उद्धारासाठी आपल्याकडे खर्च होतात. आणि जी शेतकऱ्यांना विजेबद्दल सबसिडी दिलेली आहे पंप चालू करण्याकरता वगैरे, ती जी सबसिडी आहे ती आपल्याकडे वीस हजार कोटीची आहे आणि तीस हजार कोटी रुपये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब या लोकांवर जात आहेत. म्हणजे उरले शहरांच्या विकासाकरता फक्त वीस हजार कोटी रुपये. त्यामुळे तू ती पिंच जी मध्यम वर्गाला जाणवती आहे ती त्या वेदनेतनं जाणवती आहे की मग हे छत्तीस हजार कोटी रुपये त्यांना खूप मोठं बर्डन वाटतं. ते जर नसते किंवा ते जर कमी झालं थोडं तर आपल्याला पैसे कमी बॉरो करावे लागतील, कमी उधारी करावी लागेल, पर्यायानं कमी इंटरेस्ट द्यावं लागेल. किंवा अशा अनेक योजना की ज्या योजनांमध्ये छोट्या छोट्या तरतुदी केलेल्या आहेत, परंतु त्या सगळ्याचा एक एकत्रित जो परिणाम आहे, कॅस्केडिंग इफेक्ट आहे, तो खूप मोठा आहे. त्यामुळे एक अशी धारणा उद्योजकतामध्ये किंवा अर्थजगतामध्ये आहे की त्या छोट्या योजनांची आता गरज आणि त्यांची व्यवहार्यता आपल्याला तपासून पाहायला पाहिजे. आउटकम काय आहे एवढे पैसे खर्च केल्यानंतर. That's what the matter is at this point of time.
सर, तुम्ही आता सगळं सांगितल्यानंतर हे संपूर्ण चित्र स्पष्ट होत आहे, पण एका बाजूला कर्जाचा वाढता आकडा, उत्पन्न वाढतंय पण कर्जाचा आकडा पण प्रचंड वाढतोय आणि या सगळ्यामध्ये तुम्ही म्हटलात की बऱ्याच काही योजनांसाठी आपल्याला पैसेच उरत नाहीत किंवा शहरांच्या विकासासाठी किंवा विकासासाठी पैसे उरत नाहीत. हे चित्र सुधारायचं कसं आणि महाराष्ट्राच्या कर्जाच्या विळख्यातनं महाराष्ट्राच्या अर्थकारणात सोडवायचं असेल तर कुठले उपाय तुम्हाला सुचवायचे वाटतात?
<clears throat> आत्ता <clears throat> कर्जाचा विळखा आपल्याला जाणवत नाही, कारण आपण कर्जा म्हणजे पैसे कमी पडले की आपण बॉरो करतो. त्यामुळे आत्ता जर टेक्निकली कोणी याच्यावर मुद्द्यावर विचारलं तरी म्हणतील की कुठली सरकारी योजना थांबली आहे मला सांगा, की आपण जपानकडून पैसे आले, यांच्याकडनं पैसे आले, ते सगळी उदाहरणं आपल्याकडे देऊ. पण मुळात ते आपल्या किंवा क्षमतेवर हो नाही आहे, तर आपल्या पोटेन्शियलवर आपण ते सगळं करतोय. आता नव्वद टक्के हा महाराष्ट्राचा जो रेव्हेन्यू आहे तो टॅक्सेसमधनं येतो. त्या नव्वद टक्क्यामधले पन्नास टक्के जे आहेत ना, ते पन्नास टक्के येतात जी एस टीमधून, की जो आपल्याला परतावा एक प्रकारे केंद्र सरकारकडून मिळतो. आणि दहा टक्के विविध स्वरूपातली ग्रँट्स ही केंद्र सरकारकडनं आपल्याला आपल्याला मिळत असते. आता महाराष्ट्राला जो जी एस टी मिळतो त्याचीच रक्कम लाख सव्वा लाख कोटीच्या वर आहे. इतकी प्रचंड मोठी आपण आत्ता झेप घेतलेली आहे. सेल्स टॅक्स जो महाराष्ट्राचा सेल्स टॅक्स आहे त्याच्यातनं साठ हजार कोटी रुपये येतात. या व्यतिरिक्त जर आपण पाहायला गेलं तर जे स्टॅम्प ड्युटी, प्रॉपर्टी रजिस्ट्रेशन याच्यातनं एक साधारणतः आणखीन एक तीस एक हजार कोटी रुपये आपल्याला येतात. स्टेट एक्साईजमधून दारू वगैरे या सगळ्या याच्यावर आपण लावतो त्याच्यातनं तीस हजार कोटी रुपये आपल्याला येतात. आणि या सगळ्यात या व्यतिरिक्त इलेक्ट्रिसिटीवर काही आपण टॅक्स लोड करतो, लँड याच्यावर काही आपण टॅक्स लोड करतो, पण त्यातनं काही फार रक्कम हाताची येत नाही. त्यामुळे आत्ता जर आपल्याला याकरता कर्जाचा विळखा कमी करायचा असेल तर अनावश्यक खर्चाला कात्री, ज्याला खरंच गरज आहे, मग ती लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर कुठल्याही योजना असतील, त्याची अत्यंत कठोर छाननी करून फक्त त्या व्यक्तीलाच, शेवटच्या पायरीवर उभ्या असणाऱ्या व्यक्तीलाच ती मदत जाईल आणि त्यातून त्याचं उत्थापन होईल याच्याकडे लक्ष देणे हा एक भाग झाला. आणि दुसरा म्हणजे आपला रेव्हेन्यू आपण वाढवणे, आपली उत्पादकता आपण वाढवणे. दरडोई आपलं जे उत्पन्न आहे, दरडोई जी डी पी आहे आपला, तो आपल्याला आता यापुढे भारतात आम्ही नंबर वन असे यापुढे बोलण्यापेक्षा तेवढ्याच पॉप्युलेशनचा जगातला दुसरा देश कुठला आहे? आज तुम्हाला सांगतो, कर्नाटक आणि जर्मनी यांचा आकार सेम आहे आणि पॉप्युलेशन पण सेम आहे, पण दोघांचं दरडोई उत्पन्न, दरडोई जी डी पी आणि तिथल्या सोयीसुविधा याचे कंपॅरिझन आपण करू शकतो का?
आता भारताची लढाई जी आहे ना, महाराष्ट्राची जी पुढची वाट आहे ती मला असं वाटतं की ती वाट ही आंतरराष्ट्रीय मापदंडांवर आम्ही सर्वोत्तम आहोत का? नॅशनली तर बेस्ट इतके वर्ष आपण आहोतच, पण हे जर चित्र आपल्याला अधिक आश्वासक करायचं असेल तर यापुढे आपली जी स्पर्धा आहे ती सिंगापूरमधल्या एका टापूशी, अशा विकसित राष्ट्रांमधल्या एका टापूशी असेल तर खऱ्या अर्थाने आपल्या दिशेला एक, आपल्या सगळ्या या एफर्ट्सला एक योग्य दिशा मिळेल असं मला वाटतं.
सर, एक अर्थकारणातलं एक अतिशय महत्त्वाच्या विद्या विषयावरती आणि अर्थसंकल्प, अर्थ त्याचे कसे खर्च होतात, त्याचे कसे इफेक्ट्स असतात ह्याच्यावरती एक महत्त्वाची चर्चा आज आपण इथे केली आणि आम्हाला सगळ्या महत्त्वाच्या पैलूंबद्दल तुम्ही आम्हाला इतकं समजावून सांगितलं आणि विस्तृतपणे सांगितलं. तर Hindusthan पोस्टतर्फे या अतिशय महत्त्वाच्या चर्चेसाठी आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
तर हा होता आजचा विचारमंथन विथ Uday Nirgudkar या मालिकेतला आजचा भाग. या विषयावरती, इतक्या महत्त्वाच्या विषयावरती आज चर्चा होणं गरजेचं होतं आणि चर्चा झाली पण आहे. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच कुठल्याच विषयांवरती इथे चर्चा घडवून आणावीशी तुम्हाला वाटते हेही तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan पोस्टच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.